महापालिका, नगरपालिका, तालुका हे गाव पातळीपर्यंत पावसाळापूर्व उपाययोजनांची कामे येत्या 1 जूनपर्यंत पूर्ण करावीत. संपर्क व समन्वयाची योजना तयार ठेवून संभाव्य आपत्तीचा निवारणासाठी सर्व विभागांनी सज्ज राहावं, असे निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी सर्व यंत्रणांना दिले.
जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाची आज मान्सूनपूर्व बैठक पार पडली. जिल्हा नियोजन सभागृहात ही बैठक पार पडली. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्यासह निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोळकर, अपर आयुक्त मनपा रणजित पाटील, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी भोकरे, पोलीस उपायुक्त प्रशांत स्वामी आदी यावेळी उपस्थित होते. बैठकीत माहिती देण्यात आली की जिल्ह्यात गोदावरी नदी काठावर निळ्या रेषेखाली येणारी पैठण तालुक्यात 18 तर वैजापूर 17, गंगापूर तालुक्यात 8 अशी एकूण 43 गावे आहेत. पैठण तालुक्यात पैठण शहर, कावसान, दादेगाव, जहागीर, नायगाव, वडवळी, नवगाव आणि वैजापूर तालुक्यातील डोणगाव, बाबतारा, लाखगंगा, नांदुरढोक अशी विविध गावे आहेत. तर पैठणमधील 15, फुलंब्री तालुक्यात 7, वैजापूरात 31, गंगापूर तालुक्यात 26, खुलताबाद तालुक्यात 6, सिल्लोड तालुक्यात 10 अशी एकूण 165 गावे ही पूरप्रवण आहेत. आपत्तीच्या प्रसंगी बचाव कार्यास मदत करण्यासाठी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाकडे 5 बोटी, 195 लाईफ जॅकेट, 160 लाईफ बॉय, 215 बचाव साहित्य किट, 815 बोर्डिंगचे stretcher, 815 body cover bags, 132 safety helmet, 10 rescue carts, आपत्कालीन प्रकाश योजनेचे 17 संच आणि 276 गमबूट जोडे आहे. 20 तंबू, 5 दुर्बिणी असे साहित्य असून जिल्ह्यात एकूण 80 ठिकाणी वीज अटकाव यंत्रणा बसवण्यात आली आहे. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी म्हणाले की जिल्ह्यातील सर्व क्षेत्रामध्ये पावसाळ्याच्या आधीची आपत्ती व्यवस्थापनाची कामे करायची असतात. त्यात शहरामध्ये नाल्याची साफसफाई कामे, विद्युत जोडण्या, संयंत्राची देखभाल, पुनर्नियंत्रणासाठी कारवाईची कामे 1 जूनच्या आत पूर्ण करावी. पुराचा धोका संभवणारी गावे किंवा पुराच्या पाण्याचे वेढली जाणारी गावांमध्ये जलशुद्धीकरणाचे औषध, साथ रोगाचे औषध आदींचा आढावा यावेळी त्यांनी घेतला आहे. Bureau report, AIN news, Sambhajinagar.